नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर झालेलं आहे. नियुक्तीबाबत अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण पदभरतीबाबत एक प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. नियुक्तीबाबत अपडेट त्यांनी यामध्ये दिलेला आहे. नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळवण्यासाठी या कार्यालयाने शासनामार्फत भारत निवडणूक आयोग यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. निवडणूक आयोग यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कारवाई करण्यास परवानगी दिली असून तसे शासनपत्र दिनांक 19 एप्रिल 2024 या कार्यालयास कळविण्यात आले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे तिथे नियुक्ती संदर्भात कारवाई करण्यात येईल अशी माहिती शिक्षण आयुक्त सुरेश मांढरे यांनी दिली आहे. न्यूजपेपरमध्ये पण त्यांनी अपडेट दिलेला आहे. शिक्षक नियुक्तीला निवडणूक आयोगाचा हिरवा कंदील. निवडणूक आयोगाने नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कारवाई करण्यास परवानगी दिली असून तसे पत्र शुक्रवारी शिक्षण विभागास पाठविले आहे. याप्रमाणे नियुक्ती कारवाई करण्याबाबत जिल्हा परिषद तसेच महापालिकेतील नियुक्ती प्राधिकारी यांना निर्देश देण्यात आले आहेत अशी माहिती मांढरे यांनी दिली आहे. लवकरच आता niyukti adesh देण्यात येतील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर शिक्षक भरतीच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.